भारतामध्ये कसोटी सामना खेळत असताना विकेट जर का फलंदाजीला पोषक, ज्याला आम्ही पाटा विकेट असं म्हणतो, तसं असलं तर नाणेफेक हारणं ही चूक नसते, ते पाप असतं. हे चेन्नई कसोटीच्या पहिल्या दिवसाला आपल्याला दाखवून दिलेलं आहे. विराट कोहली नाणेफेक हरला, जो रूट नाणेफेक जिंकला. अर्थातच त्यांनी पहिली बॅटिंग करायचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर पहिल्या दिवसा अखेरीला मी असंच वर्णन करेन की चेपॉकच्या खेळपट्टीवरती जो रूट आणि डोम सिबलीनी भारतीय बॉलर्सना चोपून काढलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय सिलेक्शनमध्ये परत एकदा थोडीशी गडबड ही विराट कोहलीनी केली असं मला वाटतं. सकाळपर्यंत अक्षर पटेल खेळणार होता, त्यामुळे कुलदीप यादव सुद्धा खेळणार होता. अक्षर पटेलच्या गुडघ्याला दुखापत झाली, त्यामुळे तो खेळेनासा झाला. त्याचा फटका अक्षर पटेललाच नाही तर कुलदीप यादवला सुद्धा बसला, कारण वॉशिंग्टन सुंदरला बॉलर म्हणून पेक्षाही तो 7व्या नंबरवर बॅटिंग करू शकेल या विचाराने संघात घेतलं गेलं आणि नदीमला घेतलं गेलं की तो बॉल इकडून तिकडं म्हणजे राईट हँडरला उलटा वळवेल म्हणून घेतलं गेलं. अन्याय मला वाटतं कुलदीपवरती झाला. या विकेटवरती फिंगर स्पिनरपेक्षा रिस्ट स्पिनर हा जास्त उपयोगी पडला असता असं माझं मत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदीप गेले 5 महिने भारतीय संघाच्या त्या टोळीबरोबर आहे. पहिल्यांदा तो IPL मध्ये होता, नंतर तो भारतीय संघाबरोबर होता. ऑस्ट्रेलियाच्या संपूर्ण दौऱ्यात त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे असं स्वतः विराट कोहली म्हणाला होता. मग त्याला संघात का संधी मिळाली नाही मला कळलं नाही. आणि एक जर का बघायला गेलं तर अश्विननी थोडीशी पकडून बॉलिंग टाकली, बुमराह आणि ईशाननी बॉलिंग पकडून टाकली, पण ज्या क्षणी जो रूटच्या समोर वॉशिंग्टन सुंदर किंवा नदीम आले, त्या शाहबाज नदीम आले, त्या क्षणी त्यांनी त्याचा फायदा उठवलेला दिसतोय. सुरुवात तशी सावध केलेली होती, भक्कम केलेली होती, कारण रोरी बर्न्स आणि डॉम सिबलीनी उत्तम सुरुवात करून दिली होती. पहिली विकेट 23व्या ओव्हरमध्ये गेली, ते सुद्धा रोरी बर्न्स रिव्हर्स स्वीपचा फटका अत्यंत चुकीचा पद्धतीने मारण्याच्या प्रयत्नात आऊट झालेला आहे अश्विनला. त्याच्यानंतर लॉरेन्सला बुमरानी फट करून LBW काढलं आणि त्याच्यानंतर डॉम सिबलीनी जी काही भक्कम बॅटिंग केली आहे तो त्यांच्याकडचा पुजारा वाटतोय. भरपूर संयम त्याच्याकडे आहे, मोजकेच फटके तो मारतो, ते मारण्यासाठी योग्य बॉल पडेल याची वाट बघतो. आणि त्याच्यासमोर जो रूट होता. जो रूट आत्ताच्या घडीला त्याच्या आयुष्यातल्या एका सर्वोत्तम फॉर्ममध्ये आहे. श्रीलंकेमध्ये त्यांनी पहिल्या टेस्ट मॅचमध्ये मोठं द्विशतक केलं, दुसऱ्या मॅचमध्ये मोठं शतक केलं.
भारताविरुद्ध पहिल्या टेस्ट मॅचच्या पहिल्या इनिंगमध्ये तो मोठं शतक करून अजूनही खेळतोय आणि हे शतक करत असताना जो रूटचा खेळाचा दर्जा हा अत्युच्च होता. संपूर्ण खेळावरती त्याचं नियंत्रण होतं. स्वीपचा फटक्याचा त्यांनी केलेला वापर आणि त्याच्यावरती त्याचं प्रभुत्व हे विलोभनीय होतं. म्हणून आज जी या दोघांनी मिळून, डॉम सिबली आणि जो रूटनी मिळून नाबाद 200 रनची भागीदारी केलेली आहे. त्यामुळे पहिला दिवस जो आहे तो 100% हा इंग्लंडच्या नावावरती लावायला लागेल. दिवस अखेराला डॉम सिबलीला अफलातून यॉर्कर टाकून बुमरानी जरी बाद केलेलं असलं तरी जो रूट आणि डॉम सिबलीची 200 रनची भागीदारी ही पहिल्या दिवसावरती ठसा उमटवणारी ठरलेली आहे. डॉम सिबलीनी संयमी खेळ करून जो रूटला उत्तम साथ दिलेली आहे. हे विकेट असं आहे की जिथे पहिल्या डावामध्ये विकेट काढणं, फलंदाजांना बाद करणं हे कठीण जाणार आहे. 3 बाद 263चा स्कोअर आहे. दुसरा नवीन बॉल अजूनही नवीन आहे, परंतु हे विकेट असं आहे की जिथे इंग्लंडच्या बॅट्समनना थांबवणं हे कठीण जाणार आहे. जो रूट हा फ्रेश होऊन दुसऱ्या दिवशी परत एकदा बॅटिंगला येईल आणि तो नवीन इनिंग चालू करेल. बेन स्टोक्स आणि खालचे फलंदाज बटलर हे त्याला साथ देतील. त्यामुळे पहिल्या डावामध्ये तरी भारताला त्यांना समोरच्या संघाला रोखणं हे कठीण जाणार आहे. त्यामुळे दुसरा दिवस सुद्धा कडक उन्हाळ्यामध्ये भारतीय संघाला क्षेत्ररक्षण करायला लागेल असा माझा अंदाज आहे. त्यामुळे हा खेळ, ही कसोटी सुद्धा पहिल्या डावामध्ये भारतीय संघ प्रचंड फिल्डिंग करून झाल्यानंतर बॅटिंग कशी करतो याच्यावरती अवलंबून असेल.
Final one, Sunandan sir.
Jasprit, जैसा आपने बोला कि पूरा क्रिकेट आप इंडिया में खेले, फिर इंडियन टीम में आगे आए तो पूरा क्रिकेट इंडिया से बाहर खेले और पहला टेस्ट मैच इंडिया में खेल रहे हो, कोविड सिचुएशन है, बॉल मेंटेन नहीं कर सकते, विकेट फ्लैट है, इतने सारे जब आप ये हो जाते हैं, अपने आप को कैसे समझाते हो यार कि फिर भी दम लगाना है, बॉलिंग जोर से करनी है?
मैं खुद को हमेशा यही कहते रहता हूँ कि अगर बॉल नहीं डालोगे तो विकेट कैसे लोगे। मैं हमेशा फुल एफर्ट देने की कोशिश करता हूँ एंड इंडिया के लिए टेस्ट क्रिकेट खेलने से ज़्यादा बड़ा मोटिवेशन मेरे लिए और कुछ नहीं है कि मुझे जब भी मैचेस खेलने मिलते हैं, ये बेस्ट फॉर्मेट है और मेरा फेवरेट फॉर्मेट है। सो मेरे को एक्स्ट्रा मोटिवेशन की ज़रूरत नहीं है। मैं जब भी कोशिश करता हूँ, मैं अपना बेस्ट देने की कोशिश करता हूँ एंड उसके बाद जो रिजल्ट्स आते हैं मैं एक्सेप्ट कर लेता हूँ, because इससे ज़्यादा आप कर नहीं सकते। अपना बेस्ट देते हो एंड अगर कोई चेंजेस करने होते हैं प्लान में, आप एडवाइस लेते हो एंड ऐसे ये सब दिमाग में रख के आप आगे बढ़ते।